दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर नगरपालिकेत मतदार यादीत फेरफार केल्याचा सर्व पक्षीयांनी एकमुखी आरोप केला आहे. या प्रकरणात निवडणूक अधिकारी यांच्या विरोधात देवळाली कॅम्प police स्टेशन येथे अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुख्याधिकारी सचिन पटेल कार्यालयात उपस्थित नसल्याने संतप्त नागरिकांनी आणि सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त केला. याप्रसंगी संतप्त नागरिकांनी कार्यालयीन अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी यांच्याकडे मतदार यादीबाबत विचारणा केली असता त्यांनी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार काम करण्यात आल्याचं सांगितलंय. परंतु मुख्याधिकारी सचिन पटेल हे कार्यालयात हजर नसल्याने आणि सक्षम अधिकारी उपस्थित नसल्याने नागरिकांनी त्यांच्या विरोधात लेखी तक्रार दाखल केली. यानंतर सर्व पदाधिकारी आणि नागरिक देवळाली कॅम्प police स्टेशन येथे गेले, जिथे वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्याकडे अधिकृत तक्रार करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी congres पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांनी बोलताना सांगितलंय, या सर्व घटनेत सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत नगरपालिकेतील मतदार यादीतील अनियमिततेविरुद्ध आवाज उठवला आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकींची चाहूल लागली आहे आणि निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार GR नुसार निवडणुकीच्या ज्या मतदार याद्या आहेत याचा संपूर्ण अधिकार स्थानिक जे नगरपालिकेचं प्रशासन आहे व CO आहेत यांना देण्यात आलेला आहे. निवडणूक तोंडावर असताना या याद्या कशा झाल्या पाहिजेत, आधी ह्या भगूर नगरपालिकेमध्ये याद्यांमध्ये बरेच घोटाळे होते. वारंवार आपण त्याच्यावर आक्षेप घेतला, आपण निवेदनं दिली, फॉर्म पण भरून दिले होते हरकतीचे, कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर कारवाई झाली नाही, कारण 20% पेक्षा जास्त डिलिशन झाल्यावर ते इकडे होत नाही असं सांगण्यात आलं. मग तो मुद्दा बाजूला ठेवला गेला. दुसरा मुद्दा असा होता की निवडणूक आयोगाने वरून आलेल्या GR प्रमाणे भगूरचा DP plan किंवा भगूरची जी हद्द आहे त्या हद्दीच्या आतमधली नावं मतदार यादीमध्ये घेतली गेली पाहिजेत. विधानसभेची वरून एक यादी दिली गेलेली आहे यांना आणि त्यामध्ये भगूरच्या DP प्लॅनच्या आतमध्ये जी नावं आहेत ती नावं घेऊन यादी करण्यात यावी आणि त्या अनुषंगाने पुढे निवडणुका होणार. तर यावर काहीतरी घोटाळा चालू होता हे समजले असताना आम्ही निवेदन दिलं गेलं. निवेदन नागरिकांनी असं दिलं की भगूरच्या DP प्लॅनच्या बाहेरचे जे नावं भगूरमध्ये आहेत ती उडवण्यात यावी, पण कुठेही न हे करता एक मोठा घोटाळा, मोठा स्कॅम आज भगूर नगरपालिकेमध्ये झालेला आहे.
आता कुठल्याही प्रकारचं नावं ऍड करण्याची प्रोसेस चालू नाहीये. ती असताना देखील जी हद्दीबाहेरची नावं उडवायला सांगितली होती ती नावं उचलून वेगवेगळ्या वॉर्डमध्ये टाकण्यात आलेली आहे. तर याबद्दल आम्ही इथे नगरपालिकेमध्ये गेले 3 दिवस झालं येतोय. सीओ इथे उपस्थित नाही आहेत. रोज उद्या येणार उद्या येणार हे सांगितलं जातं. खालचा जो स्टाफ आहे ते कोणतीही जबाबदारी घेतली जात नाही. या ठिकाणी जो ऑपरेटर होता नगरपालिकेचा, या ऑपरेटरनी कुठून तरी मोठी लाच घेऊन ही नावं वेगवेगळ्या भागातून आपल्या भागामध्ये ऍड करण्याचं काम केलेलं आहे. त्याला सस्पेंड करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी नागरिकांच्या वतीने केली आहे.
या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विशाल बलकवडे, रिपाईचे भगूर शहर अध्यक्ष अजय वाहने, भाजपाचे शहर उपाध्यक्ष निलेश हासे, मंडळ अध्यक्ष प्रसाद आडके, मनसे शहराध्यक्ष सुमित चव्हाण तसेच वैभव गायकवाड, सौरभ जाधव, वैभव ढगे, सचिन डोंगरे, मयूर चव्हाण, वेदांत घोरपडे, नितीन कातकाडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.